पंतप्रधान नरेंद्र Modi यांची अकलूजला 17 एप्रिल रोजी सभा होणार असून या सभेबाबत काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. वास्तविक पाहता 16 एप्रिल रोजी Solapur loksbha मतदारसंघातील प्रचार संपत आहे आणि 18ला मतदान होणार आहे. मात्र 17 रोजी पंतप्रधानांचा दौरा माढा मतदारसंघात होणार असल्यामुळे याचा प्रभाव Solapur मतदारसंघात पडणार आहे. त्यामुळे ही सभा रद्द करावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. Solapur loksbha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांच्या प्रचारासाठी गुरुवारी विजापूर वेसेतून पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेत हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. सोलापुरातील विविध ठिकाणी sushilkumar shinde यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय एक मतदान केंद्रावर संपूर्ण महिलांचीच नियुक्ती करावी असे आदेश दिल्यामुळे Solapur loksbha मतदारसंघात एकूण 6 मतदान केंद्र पूर्णपणे महिला सांभाळणार असून त्याला सखी पोलिंग स्टेशन असं नाव दिलं आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शुक्रवारी सकाळी सोलापुरातील 4 हुतात्मा चौकात सायकल रॅली आयोजित केली असून यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे तसेच मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन मतदान जागृती अधिकारी तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारुड यांनी केलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे येत्या 22 एप्रिल रोजी होणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाच्या विविध अभ्यासकांच्या परीक्षा आता पुढील महिन्यात 5 मे रोजी होणार असल्याची माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत कोकरे यांनी दिली. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8 पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. Nuts चे 24व्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक 4 ते 14 एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी 100 ग्रॅमच्या 5 फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी 250 ग्रॅमच्या 4 फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या Solapur आतील ब्रँचेस: नवी पेठ, 7 रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि WIT college. काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी रायबरेली या आपल्या पारंपरिक मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. सोनिया गांधी या रोड शो करत अर्ज दाखल करण्यासाठी पोहोचल्या. या दरम्यान काँग्रेस समर्थकांनी गर्दी केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे व्यक्तिमत्व हे इतर लोकांशी तुलनाही होऊ शकत नाही असं म्हणत योग गुरु बाबा रामदेव यांनी पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्यावर स्तुतिसुमनांचा वर्षाव केला आहे. मोदींना 2019ला त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधान होण्याची संधी भारताच्या जनतेने दिली पाहिजे असंही बाबा रामदेव यांनी म्हटलं आहे. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी शांततेत मतदान पार पडले. 91 मतदारसंघात 1.7 लाख मतदान केंद्रांवर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वर्ध्यात 55.36%, रामटेकमध्ये 51.72%, नागपूरमध्ये 53.13%, भंडारा गोंदियात 60.50%, गडचिरोली चिमूर 61.33%, चंद्रपूरमध्ये 55.97% आणि यवतमाळ वाशिममध्ये 53.97% मतदान झाले. चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं IPLमध्ये कर्णधारपद करत 99 सामने जिंकले असून आता आजचा सामना राजस्थान रॉयल्स विरुद्ध होणार असून तो 100 पार करतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आतापर्यंत धोनीने 165 सामन्यांमध्ये आपल्या संघाचे नेतृत्व केलं आहे. Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध.
शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. Mobile 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Jijau row house, Mohol, 2 BHK row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त 21,000 रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या GST दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, TP मंजूर, NA clear title, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत LED street lights, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व HDFC कडून कर्जाची सोय, प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क SJLande, mobile 9822378075.